नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 7 सप्टेंबरच्या भागामध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या Marathi serial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. तर आजचा भाग खूपच स्पेशल आहे, तो पण सायलीसाठी, कारण आज सगळे सुभेदार सायली डे साजरा करणार. पण तिकडे मात्र महिपत त्याचे गुंड अस्मिताच्या मागे पाठवत आहे. नेमकी काय होतं आज बघूया. तर आजच्या भागाची सुरुवात होते, सायली मस्तपैकी बाथरूममधून आंघोळ करून बाहेर आली असते आणि बाहेर आल्या आल्या तिला दिसतं मस्तपैकी छानपैकी फुलं आणि त्यात एक नोट ठेवली असते की खास माणसासाठी खास फुलं. मग ती फार खुश होते, खाली घेऊन ती फुलं येते. त्यावेळी तोपर्यंत हॉलमध्ये प्रताप, अर्जुन, कल्पना बसले असतात. मग सायली येते घाईघाईमध्ये आणि डायरेक्ट किचनकडे जायला लागते. प्रताप तिला अडवतो, मात्र ती म्हणते बाबा सॉरी हां, मला आज ना उठायला उशीर झाला, पण मी सगळे काम पटकन आवरते. पण मात्र प्रताप म्हणतो थांब थांब थांब, इथे येऊन बस. मग तिला समोर येऊन बसवतो, पण मात्र तिची घालमल चालली असते की मला किचनमधलं काम आवरायचं आहे किंवा उशीर झाला म्हणून. मात्र प्रताप आणि कल्पना म्हणतात शांत राहा शांत राहा, तुला आज काही करायची गरज नाही. तिला थोडा वेळ काहीच कळत नाही आहे. मात्र तेवढ्यात ना अर्जुन सायलीच्या डोळ्यातनं इशारे चालू असतात. म्हणजे सायली अर्जुनला thank you म्हणत असते की त्याने तिला तिच्यासाठी छानपैकी फुलं पाठवली आणि अर्जुन पण ते thank you accept करत असतो. मात्र प्रताप आणि कल्पना मात्र तिला चिडवायला लागतात की आम्ही बघितलं बरं का तुला ते thank you वगैरे म्हणताना. मग मात्र दोघेही जरा थोडं लाजतात. मग मात्र छानपैकी विमला चहा घेऊन येते, 4 ते 5 कप चहा आणते आणि ऑब्व्हियसली चहा फक्त आवडतो सायलीला. मग सायली म्हणते चहा तर मला आवडतो ना, तुम्ही काय घेणार, तुम्हाला कॉफी आवडते ना, मी कॉफी करून आणते. मग आता कल्पना म्हणते बस बस बस, आज आपण सगळे चहाच पिणार आहोत. मग तिला क्षणभर कळतच नाही काय चाललंय घरामध्ये. मग अर्जुन तिला सांगतो की आज ना आपण घरामध्ये सायली डे साजरा करणार. तिला पण फार छान आवडते कल्पना ही. मग सगळे मिळून चहा प्यायला लागतात. पण मात्र सायली ना त्यांना चहा प्यायची टेक्निक सांगते की चहा कसं प्यायचा, चहा बशीमध्ये टाकायचा आणि फुरक्या मारत चहा प्यायचा, त्याला चहा पिणं म्हणतात. मग मात्र सगळे तिला फॉलो करतात. पण त्यातही अर्जुन म्हणतात आपण कॉम्पिटिशन ठेवूया की कोण यातला चहा पटकन संपवतो आणि छानपैकी त्यांची मजाक मस्ती चालू असते. तिकडे मात्र महिपत त्याच्या माणसांना ऑर्डर देतो की त्या अर्जुन सुभेदारच्या बहिणीला फॉलो करायचं, त्याला इतकं फॉलो करायचं की चक्कर येऊन ती पडलीच पाहिजे, तेव्हाच त्या अर्जुनला कळेल की त्यांनी कोणाशी पंगा घेतलाय. आणि मित्रांनो इथे आपल्याला कळतं की हा महिपत एवढा हात धुवून का माग लागलाय, कारण सायलीने त्याला चॅलेंज केलं असतं की इथून पुढे माझ्या घरातल्या कुठल्या व्यक्तीला त्रास झाला तर गाठ माझ्याशी आहे, आणि त्याला ते लागलं असतं, त्याचा इगो हर्ट झाला असतो आणि तो बोलून पण दाखवतो. आता वहिनी बघूया कोणाकोणा वाचत होते. म्हणजे सायलीमुळे हा महिपत सगळ्यांच्या मागे लागणार थोडक्यात. तर होतं पण तसे, ते गुंड अस्मिताला फॉलो करतात. अस्मिच्या मोबाईलवर मेसेज आला असतो अर्जुनचा की आपल्याला सायली डे साजरा करायचा पटकन आहे, पण बिचारीला का रिक्षा मिळत नसते, ती पायी पायीच निघाली असते आणि तिच्या मागे हे गुंड. तिच्या लक्षात येतं की कोणीतरी फॉलो करते आपल्याला. मग ती पुढे पुढे पळते पळते पळते, गुंड तिला फॉलो करतात. असं करत करत ती घरापर्यंत पोहोचते.
इकडे घरी मात्र अर्जुन सकट सगळे सायलीला मोगऱ्याची फुलं आवडतात म्हणून मोगऱ्याची फुलं देतात. मग सायली छानपैकी गजरा करते आणि एक गजरा देवीला अर्पण करून दुसरा गजरा अर्जुनच्या हातामध्ये देत आहे. अर्जुनला वाटतं हिनं मला गजरा का दिला? तो म्हणतो मला काय करायचं गजऱ्याची, पण ती म्हणते हा गजरा तुम्ही स्वतःच्या हाताने माझ्या केसामध्ये माळायचा. मग थोडे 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 लाजतात सुरुवातीला, दोघे कशाला, अर्जुन लाजतो थोडा सुरुवातीला, पण नंतर तो तिला फॉलो करायला लागतो, पाठलाग करायला लागतो, मस्त की एन्जॉय चाललं असतं. आणि तेवढ्यात तो तिच्या आणि मग अर्जुन मस्तपैकी सायलीच्या केसामध्ये गजरा माळतो आणि तेवढ्यात धावत पळत येते अस्मिता. आपण हा प्रोमो बघितलाय, अस्मिता येऊन मम्मा अशी जोरात ओरडते आणि सगळ्यांचं लक्ष तिच्याकडे जातं. आणि इथे आजचा हा धमाकेदार भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये मात्र अर्जुनला आणि सायलीला कळतं की नक्कीच महिपतची माणसं असणार आहे आणि तिकडे सुद्धा सुमनसुद्धा नागराच्या पाठलाग करत महिपतच्या घरापर्यंत येते. आता पुढे काय होतं हे आपल्याला बघायचं आहे, पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर मात्र करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.